दादा, कुठे चाललाय तुम्ही?
मुंबई.
मुंबई. आता कुठं आहात?
आता आहे शिवनेरी.
हो, सकाळ म्हणजे आता भरपूर उशीर झालेला आहे. तुमचं जेवण वगैरे, नाश्ता?
जेवण वगैरे नाही मॅडम, आज आम्ही आता हे फुटाणे खाऊन चाललेलो आहे.
फुटाणे म्हणजे सकाळपासून फुटाण्यावरतीच आहे.
काहीच नाही खाल्लेलं आहे, फुटाण्यावरती चाललेलो आहे आम्ही आता.
हो.
सरकारने थोडेफार याच्यावर आता दर्शिक लक्ष द्यावं व आरक्षणाचा थोडा निर्णय लवकर लावा.
दादा, तुम्ही पण फुटाणेच खाताय का?
हो, हे काय चना खाऊन चाललो आम्ही.
हो, जेवण नाही, चहा नाही?
जेवण नाही, मागे कुठे बिस्किट दिले ते आम्हाला मागे पाठीमागे.
हो. तर एकंदरीत आपल्याला आज फुटाण्यावर दिवस घालावा लागतो काय?
हो.
आरक्षण घेण्यासाठी हा लढा आहे ना?
आरक्षणासाठी.
फुटाणे खाऊ पण आरक्षण घेऊन येऊ.
फुटाणे खाणार पण आरक्षण घेऊनच येणार.
गरजवंताचा लढा आहे आमचा.
फुटाणे खाऊ पण मुंबईलाच जाऊ, आरक्षण घेऊनच येऊ.
आरक्षण घेऊनच येऊ.
ठीक आहे. तर आता आपले जे मराठा बांधव आहेत तर ते आज असं म्हणताय की फुटाणे खाऊ आणि मुंबईला जाऊ आणि आरक्षण घेऊनच येऊ. तर जय जिजाऊ, जय शिवराय. इकडे आपल्या ताई पण आहेत. ताई, तुम्ही पण काय करताय?
ताई फुटाणे, बांधवांना फुटाणे.
हो, आज जेवण?
आता ही लढाई गरजवंत मराठ्यांची लढाई आहे ताई. आज आमच्या मराठ्यांचे लेकरं बिना भाकरीचे मरत आहे.
हो.
मग आमची नैतिक जबाबदारी आहे. म्हणता एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला, तर असं एक पाकिट आम्ही 10-12 जण मिळून खाणार आहोत. मिळून मिसळून राहणारी आमची जात आहे मराठ्यांची. आणि आजपर्यंत प्रत्येक जाती धर्माला मराठ्यांनी मोठ्या भावाप्रमाणे जपलं आहे, मोठ्या भावाचं कर्तव्य पार केलेलं आहे. तर तीच जबाबदारी आम्ही मनामध्ये ठेवून आज आमच्या न्याय हक्कासाठी मुंबईला कूच करत आहोत. आणि मराठे हे तुम्ही बघू शकता, मराठे फुटाणे खाऊन आज मुंबईचा प्रवास करत आहे. सरकारला अजूनही त्यांची क्यू येत नाही आणि सरकारने लवकरात लवकर याची काहीतरी दखल घ्यावी आणि आमच्या मराठ्यांना न्याय द्यावा.
आपल्या बांधवांवर ही फुटाणे खाण्याची वेळ आली, त्याला जबाबदार कोण?
आता ते सांगण्यात काही अर्थ नाही ताई. ही वेळ कोणी आणली आमच्यावरती? आम्ही गेली 2 वर्षापासून हा संघर्ष करतो आहे. सरकारने आम्हाला ही वेळ आणली आहे तर ठीक आहे, आम्ही मागे हटणार नाही, आरक्षण घेऊनच आम्ही येणार.
मराठा कधी मागे हटलाही नाही. आणि आपण जर पाहिलं तर भरपूर प्रवास चालू आहे, गाड्या पण भरपूर. आणि एक महत्वाचं,
आणि एक गोष्ट लक्षात, जो मराठ्यांना खेटला त्याचा बाजार कायमचा उठला.
हो, आणि आपण जर पाहिलं एकदम शांततेच्या मार्गाने आजचा जो लढा आहे तर तो चालू आहे. आपण बघू शकता भरपूर आता आपण आहे शिवनेरीमध्ये, भरपूर गाड्या आहेत, मराठा बांधव पण आहेत, पण कुठेही कुठेही गर्दी होताना दिसत नाही आणि एकदम शांततेच्या मार्गाने हा लढा चालू आहे. तर मनोजदादांनी जसं की मराठा बांधवांना आव्हान केलेलं आहे की शांततेच्या मार्गानेच जायचं, त्याच पद्धतीने आपले बांधव पण जात आहेत. पुन्हा एकदा बघा इकडे आपला जो मराठा बांधव आहे तर तो फुटाणे खाऊन आज मुंबईला जाण्याच्या पूर्णपणे तयारीत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा.
एक मराठा
कोटी मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
नाही.
एक मराठा,
मराठा,
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.